नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढीबाबत आली मोठी अपडेट, इतक्या टक्क्यांनी वाढणार डीए. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे माहे जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएचे दर बदलणार आहेत. याबाबत सरकारकडून लवकर अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहे. महागाई भत्ता 5 टक्क्याची वाढ. 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन डीए दर लागू करण्यात येत असतात, परंतु हे दर ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर निश्चित करण्यात येत असतात. ऑल इंडियाची नवीन आकडेवारी ही दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी जाहीर करण्यात येत असते. सध्या माहे नोव्हेंबर 2023 पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. आता फक्त माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक बाकी आहेत. माहे डिसेंबर 2023चे निर्देशांक जाहीर झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएचे दर निश्चित करण्यात येतील. माहे जानेवारीची डीए दर निश्चित करताना मागील वर्षातील जुलै ते डिसेंबर महिन्याचे AICPI निर्देशांक विचारात घेतले जाते. महिन्यानुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पुढील प्रमाणे आहेत. माहे नोव्हेंबर 2023 पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डीए वाढीचा विचार केला असता एकूण महागाई भत्ता वाढ ही 50.40% पर्यंत जात आहे. तर माहे डिसेंबर 2023 मधील धरून अंदाजे 51% पर्यंत डीए वाढेल. सध्या सरकारी कर्मचारी माहे जुलै 2023 पासून 46% दराने डीए लागू आहे. आता डीएचे दर हे 50% पार करणार असल्याने घर भाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. धन्यवाद.